स्वराज्यासाठी जन्म, स्वराज्यासाठी संघर्ष आणि स्वराज्यासाठीच बलिदान, ही आहे त्या वीराची गाथा ज्यांनी आपल्या तलवारीच्या गंजाने मुघलांच्या सैन्याला धूळ चारली. शिवरायांच्या पराक्रमी शिलेदारांपैकी एक अजेय योद्धा म्हणजे रामजी पांगेरा, जे प्रतापगडाच्या रणसंग्रामात झुंजले, जे कान्हेरगडाच्या रक्तरंजित लढाईत पराक्रम गाजवून स्वराज्यासाठी अमर झाले. 1670 स्वराज्यावर मुघलांचा विळखा घट्ट होत होता. औरंगजेबाने आपल्या सैन्याचा कडवा सेनानी दिलेर खान याला स्वराज्याच्या नाशासाठी पाठवले. मात्र त्याला समोर जाण्यासाठी तयार होते रामजी पांगेरा आणि त्यांचे अवघे 1000 मावळे.
गनिमाला आपल्या मातीत हात घालू द्यायचं नाही. हे रक्त, हे स्वराज्य, ही माती आपलं आहे. मरण आलं तरी हर हर महादेव म्हणत झुंजायचं. एकही गनिम इथून जिवंत जाऊ नये. ओम नमः पार्वती पते.
रात्रीचा काळोख आणि त्या काळोखात चमकत होती फक्त तलवारीची तेजस्वी धार. 10,000 मुघल सैनिकांविरुद्ध फक्त लढत होते अवघे काही मावळे. रक्ताच्या नद्या वाहत होत्या, पण रामजींच्या मनात भीतीचा लवलेशही नव्हता.
हे कोण आहे? माणसं आहेत की रुद्र अवतार? मी आहे शिवरायांचा शिलेदार. हे स्वराज्य आमचं आहे आणि आम्ही आमच्या मरणानेही याला अभय देऊ.
लढाईने अति उच्च टोक गाठले. रामजी पांगेरांनी शत्रूला अक्षरशः छिन्न विछिन्न करून टाकले. दिलेर खानाची फौज पांगू लागली आणि अखेर मुघलांना माघार घ्यावा लागली. पण या महासंग्रामात रामजी पांगेरांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. कन्हेरगडावर त्यांचा मृतदेह पडला, पण त्यांचा आत्मा आजही स्वराज्याच्या मातीवर जागृत आहे.
माझं रक्त स्वराज्यासाठी वाहिलं, पण शिवरायांचं स्वराज्य अजरामर होणार.
रामजी पांगेरांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. आजही त्यांच्या पराक्रमाची गाथा आपल्याला प्रेरित करते. स्वराज्यासाठी जीव पणाला लावणाऱ्या या महान योद्ध्याला मानाचा मुजरा.